हाय नमस्कार, मी आहे संध्या. Shivshruti Creation आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज ना सकाळचं लवकरच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सकाळचा ब्लॉग लवकर चालू केलेला आहे, कारण की ना आजचं आज सर्व कामे लवकर लवकर झालेलं होतं आणि श्रेयसची सकाळ शाळा सकाळची होती सातची, तर सकाळी लवकरच गेलेला आहे की आता पापडे करायचं असल्यामुळे ना कामं लवकरच केलं की पापडं करायला हा निवांतच भरपूर वेळ लागतोय हा पापडे करायला. म्हणून आता ना पापडे करायला इथं वापरायला ठेवलेलं आहे तांदळाचे पापड. एक तांब्या पाण्यात ना आधी अर्धा किलो पीठ तिंबून घेतलेले होते गरम पाण्यात, मग नंतर ना हा वापरून घेतो ते पाण्यात ना पीठ वापरून घेतलेलं आता. असं वापरून घेतलं ना की पीठ म्हणजे आधी आपण डायरेक्ट घालतो त्यावेळेस ना कोरडं पडतंय तो पीठ, म्हणजे इतके चटके बसतात, म्हणजे तिंबता येत नाहीये, काहीच करता येत नाहीये. म्हणून आधी गरम पाण्यात तिंबून मग नंतर असं वापरायला ठेवलं की एकदम चुरायला पण छान सोपा जातात कॅरी बॅगमध्ये घालून. हा बघा, कॅरी बॅगमध्ये घालून ना असं चुरलेलं आहे. हा पीठ इतका मऊ झालाय छानपैकी होतं, कुठेही एक सुद्धा गाठी नाहीये ह्याच्यात. तो श्रुतीला तर पापडे लाटायचं आहे, पण ती उठलेली नाहीये. कालच म्हणत होती मला पापडे लाटायचंय पापडे लाटायचंय. तिला आता उठवते. श्रुतिका उठ की, पापड्या लाटायला घ्यायचं आहे हो, वापरले पीठ छान झाले, मऊ झाले छान पीठ. ती हे काढू का आता?
कॅरी बॅग दे मला, पिशवी.
कोणती देऊ?
अहो काय पडलं इथली दे.
ती पडली
हो इथं काढी वरची पिशवी. कुठलं पिशवी झालं हे
हम्म
वास कसा यायला
वापरलेलं गरम चटके बसायला.
म्हणून कॅरी बॅग घ्यायला लागते वरण येत नाही दुसऱ्याला कॅरी बॅग.
हा
वरण बेलण्या बिलण्यानं हाल की
नाही, असं कापड वल्ला करून हे करते
हिच्यावर बसतो की माशाचं ते वापरलं ना छान.
त्याच्या पक्षी लय छान वापर.
ते कच्चं राहिलं का काय म्हणा मग. हा
असं लबऱ्याच लबऱ्यासारखं असं हे.
वास पण यालता त्याचा.
हम्म असं ठेवलेस की ना हलाल म्हणजे वाटते.
हम्म, बघ ते छान वापरलं. ही जरा कच्चा असते.
तू त्या कॅरी बॅगवरती टाकत जा की ते दीदी केलेला. मग नाही तर ते कपडे काढ, उठ. शाळेतून आलं ना आता, उठ कपडे काढ. ओ आवरा की पटपट, अकरा वाजून गेले.
कुठं जायचं?
तुला घ्यायच्या आम्हाला जरा टोस्ट आणते मी. तुला येत असेल लाटायला.
कोणचं आहे कागद ते आहे का? हा,
जा बघ.
काय पाहिजे खायला तर पाहिजे, माहितीच असते.
तांदळाच्या पापड्यासाठी ना मी तांदूळ दिवसा भिजत घालायला टाकणार आहे आणि रात्री ना मग पंख्याखाली वाळत टाकते, कारण की ना धुवून वाळू घात पंख्याखाली वाळू घातलं म्हणून पापड खुसखुशीत होण्यासाठी एक दिवस भिजत टाकणार आहे मी. एक दोन किलो टाकते.
आज केलो दोन किलोच्या एक.
हम्म. आणि आज आम्ही दोन किलोचं केलेलं आहे, आणखीन दोन किलोसाठी मी टाकले टाकणार आहे इथं. आठ ग्लास टाकले म्हणजे हा पाव किलोचा ग्लास आहे, आठ ग्लास टाकलं की दोन किलो होतं. आता ना मी पटदिशा सगळं आवरणार आहे आणि वर जाऊन मला पहिला म्हणजे महत्वाचा ब्लाऊज शिवायचा आहे. खालचं काय आवरून मी आता वर आलेलं आहे आणि आईंचा उपास आहे त्यामुळं ना आईंना ना शाबू आणि भगरीचं दोशी करून दिलेलं आहे. आणि रात्रीचं थोडंफार थोडंसं भात उरलं होतं, कारण की श्रुतीचे पप्पा आलेले नाही आहे, त्यांनी तिथंच जेवण करून आल्यामुळे थोडंसं भात उरलं होतं. आम्ही आमचा आवडीचं भातच आहे, आम्हाला चपाती वगैरे काहीच आवडत नाही आहे. आम्ही भात वगैरे मस्तपैकी गरम करून खाल्ले. आणि मला ना ब्लाऊज होता आज, म्हणजे मला दोन दिवसात ब्लाऊज पूर्ण कंप्लीट करून द्यायचं आहे एका ताईंचं, कारण की त्यांच्या घरात कार्यक्रम असल्यामुळं अर्जंटसाठी माझ्याकडे ब्लाऊज टाकलेला आहे. आणि मला ना आधी त्या ब्लाऊज ना अस्तर आणायचं आहे, अस्तर आणून शिवायचं आहे. आणि म्हणून त्यामुळं ना मी एक किलोच पापड केलेलं आहे, जास्त केलेलं नाही आहे. ते पापडीचं नादी लागलं की माझं ब्लाऊज करायला मला ब्लाऊज शिवायला वेळ मिळत नाही आहे. त्या मग स्वयंपाक पण मी काय केलेलं नाही आहे. म्हणून मी आता आधी काय करणार आहे, ब्लाऊज घेऊन आधी शॉपला जाऊन ब्लाऊज आणि अस्तर आणणार आहे. अस्तर की मला काय काय लागतंय तो सगळं सा साहित्य आणणार आहे. तुम्हाला दाखवते किती ब्लाऊज आहेत ते. हा बघ ब्लाऊज एक, हा चार अस्तर आणणार आहे. चार ब्लाऊजसाठी चार अस्तरचे ब्लाऊज आहेत शिवण्यासाठी. चार अस्तर आणायचं आहे, त्याला मॅचिंग दोरा पण लागतो. आणि ना मी रात्रीच कटिंग करून ठेवलेला आहे. हा साधा आहे दोन ब्लाऊज, अस्तरचे चार ब्लाऊज आहेत. आणि रात्रीचं मी का कटिंग करून ठेवते की खालचं ना मी रात्रीच कटिंग करून ठेवलेलं आहे, कारण की ना मला रात्री कटिंग लवकर करून ठेवल्यामुळं मला लव आले आले शिवायला बरं पडतो. की खालचे कामच मला एकपर्यंत आवरता आवरत नाही आहे, उरकतच नाही आहे. मग एक वाजता एक वाजता तर बरोबर एक वाजतो मला खालचे सर्व ही काम आवरून वर यायला. मग आले आले ना लगेच शिवून शिवायला घेतलं की लवकर उरकतंय. की आले नंतर कटिंग करायचं मग शिवायचं, इतकी वेळ त्यातच जातो. त्यामुळं ना मी आधी रात्री हा बघा मी चार अस्तर आणलेला आहे आत्ता मगा जाऊन आत्ताच आले. ऊन तर भरपूर आहे बाहेर. तर चार अस्तर आणलेला आहे. आता हा ब्लाऊज अस्तरचे ब्लाऊज मी उद्या शिवणार आहे. आता नेमकं म्हणजे साधे दोन ब्लाऊज आहेत, तो दोन ब्लाऊज मी शिवणार आहे, कारण की मला आणखीन दुपारचा स्वयंपाक करायचा आहे. कापडच फुललं नव्हतं म्हणून हे कापड लावले मागं.
आज हा साधे दोन ब्लाऊज शिवून झालेला आहेत माझे. उद्या ना तुम्हाला अस्तरचे ब्लाऊज ना कटिंग कशी करायचं की कशी पद्धतीने शिवायचं ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. संध्याकाळचं सात वाजलेलं आहे. आईनं उपास सोडायचा आहे आज सोमवारचं. आणि आज स्वयंपाकात ना मी हा दूध खीर करणार आहे, शेवाळ घालून दूध खीर करणार आहे. आणि दूध तर उकळून झालेलं आहे, त्यासाठी साखर आणि हा थोडासा विलायचीचा पावडर टाकून घेणार आहे. आणि शेवग्या शेंगाची आमटी आणि भाकरी भात करणार आहे. आता ना हा दोन्ही पण शिजत आहे, मग म्हणजे देवाला दिवा वगैरे लावून घेते.
लय उन्हात ह्याला ठेवायचं असते, तसे ही वाल तडका गेले ह्याला. लय ऊन लागलं पत्र्याचं.
कशाचं
त्या पापड्याला जरा
नाही, मी त्याला आत्तानेच हे झालतं.
हो
छान झाले पापड पण.
जरा जाड झाले थोडं गटी गटी झालेत एकदम.
हा थोडस जाड झाले.
पट्ट्याचीच.
पांढरा कलर यायला पाहिजे.
होय.
थोडासा साधा भोळा,
पापड फार तरी कमीच घातला मी, एकच
हम्म
स्वागतीचा बारी, बायको पाहिजे नखरेवाली.
चमचा घातला अर्धा किलो, दोन चमचे सा हे मग रेसिपी मध्ये तसं दाखवलं होतं.
मराठा मोळा, थोडासा
एक
ताईंना विचारायला
साधा
किलोला एक किलोला चार
पाहिजे.
भोळा, स्वागतीचा भारी,
चमचा मीठ टाकले आणि दोन चमचा पापड खार टाकले.
ताईंचं पांढरे शिपट निघते बघ.
बायको पाहिजे नखरेवाली.
बघू आज नंतर ते जाऊ दे जरा खाऊ.
थोडासा साधा भोळा, स्वागतीचा भारी, नखरेवाली.
मग ते वापरल्यामुळं तर डबल वापरल्यामुळं काळे पडलेत का काय माहित. काय माहित. त्याला एकदा किंवा पुन्हा वापरला पण तळल्यावर पांढरे शेपट दिसते की.
तू किती वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व सर्वदा. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वासुदेवाय. ओम नमो तस्यै नमः तस्यै नमो नमः. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव दत्त.
हे कॅरी बॅग मध्ये घालून वजन करायचं आहे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे.
हम्म.
गणपती बाप्पा मोरया. मंगल लक्ष्मीचं चांगलं तुला गुरुदेव दत्त तस्मै. हरे राम हरे राम राम राम.
शेवायनं मस्त बाकी भाजून झालेलं आहे आणि एवढंसं तूप आहे ह्याच्यात, दोन चम्मच तूप टाकून मस्त बाकी भाजून घ्यायचे आता. की मला लवकर करायचं होतं की श्रुतीच्या पप्पांना द्यायचं होतं मला, की त्यांनी थोडंसं खाऊन गेले असलं तर बरं वाटलं असतं, पण जमलंच नाही आहे मला करायला. बऱ्याच उशीर लागतं ह्याला. थोडंसं तेलात चांगलं फ्राय करून घेतलं ना तुपात की मस्त बाकी टेस्ट ना असं खाव्यासारखं लागतात शेवाय, दूध खीरची शेवाय. आता संध्याकाळचं द्यायचं होतं पण मला जमलं नाही आहे, त्यामुळे ना तर रात्री आता त्यांनी बारा वाजता आल्यानंतर खाते. अ, देऊ का तुम्हाला शेवाय?
काय?
शेवाय देऊ?
आता?
आहे एक किलो. खाऊन जागे जरा मग काय तुकडं तर खाल्लाय, भूक लागतंय संध्याकाळी. आणि लवकर ये जावा. आहे एक किलो एकशे पंचावन्न ग्राम झाले.
कसं दोघांचं हे आहे ग भांडणं तुमचा? दोघांचं एक मिनिट पटत नाहीये, एक मिनिट पटत नाहीये बाई. गपरड गपरड.
सुरू. काय टाकू?
टाक जिरं मोहरी टाक.
हे दे ना त्याच्यात. अजून काय टाकू? चटणी टाकू का?
नाही, हे टाक की, हे टाक, हाताने टाक. उडीला इतकी स्वयंपाकाची आवड आहे या पोरीला, तर अभ्यास कर म्हणजे नाही, स्वयंपाक करायचं पहिला.
सगळं टाकू?
हा टाक सगळं. हॅलो, मी हे करते. काय झालं? टाकू का टाकते ना ते पण. अय्यो. थोडंसं पकड करू का? पाणी फक्त शेवग्याच्या त्याचं पाणी शेवग्याच्या घालून टाक सगळं. काहीच नाही, फक्त आमटी करते म्हणून बसली मी. आता कुठं टाकतो? पातळच करू आमटी. थोडं टाकू का? हा, पाणी दे.
बघ टाक, आणखीन थोडंच टाक. बस बस, पातळच करू म्हणजे भाकरीसोबत मस्त बाकी काला करून खायला पातळ छान वाटतंय. ते घट्ट असले ना कसं असं पूर्ण मसाला घट्ट घट्टच वाटते बाई. मला तर घट्ट आवडतच नाही. पातळ पाणी केलं ना भाकरी चांगलं मस्त टेस्ट पण भारी लागते. आता दीदी कशाला गप्प बस, अजून लगे भांडायला चालू करतात दोघं पण. आता टाकते शेंगा.
हम्म.
भाकर खाणार आहे का तू?
मी नाही खाणार.
ए तू खाणार आहे का भाकर? भाकर आणि काला करून खायला मग चारच टाकते, काकून दोन आणि पप्पांना दोन.
तू का खाणार आहे?
पाच टाकते मग मी एक. काय करायला टाकूच देत मग मम्मी काय करायची, आजी दुपारच्या वेळेस झोपत होती का नाही, मग असं चिखल लाल माती राहत होती त्यावेळेस, मग लाल माती असं चाळून घ्यायची हळू, घरातनं चाळण आणायचं आणि चाळून घ्यायचं आणि बाहेर फरशीवरती तिंबून तिंबून आणि त्याचं जसं म्हणजे असं टाक थापटेल तसं ना मोठं होत होतं आणि थापटतच जायचं आणि थापटतच जात होते मी तर. लय भारी वाटत होतं. चिखलानी भाकरी शिकले मी तर. आणि टाक थापटायचं आणि असं घेऊन आणि पालथा घालायचं, अजून ती मोडायचं आणि अजून करायचं. लय भारी वाटत होती. आणि नंतर आजी उठल्यानंतर ना म्हणायचे काय केली सगळं राडा राडा म्हणायची. मग दुपारची शाळा झालीच की काय घरात येऊन असं चिखल झाडाखाली चिखलाचं आणि त्याचं आणि ह्याचं खेळत बसायचं. आता बघ तर करावं वाटत का नको वाटते. तू ये श्रेयस, मला उगा रागाला जाऊ नको. काकूंचा उपास सोडायचा अजून नको, आठ वाजले. ये शान आहे बाळ, ये शान आहे बाळ. बर का दीदी तुला खाऊ घाल. बरी ठेव, ही साईडला ठेवते. अ भाकरीपाशी लात लागायलाय. धर.
मला आवडत नाही.
आवडत नाही ना शेवगा शेंग, कसं कॅल्शियम असतंय आपल्या अंगात, कॅल्शियम कमी होऊ दे का मग.
क्रिकेटला जाणार आहे ना तू? काय करायचं जा ना.
उगा गोळ्या, कॅल्शियमच्या गोळ्या खाण्यापेक्षा ही खाऊन वाढून घ्यायचं ना. अंडा पण नको म्हणतो उकडलेला. धर ग पटपटा. स्वतःच्या हाताने नको वाटतं की नाही खायला? त्याचं झाल्यानंतर तुला, तुझं झाल्यानंतर त्याला. बास कर. सिद्धू का खान करून एकच. तुला चारू का भात आमटी? रात्रीचं आमच्या सर्वांचंही जेवण वगैरे झालेलं आहे आणि भांडे वगैरे, किचनचा ओटा वगैरे सर्व स्वच्छ करून झालेला आहे. इथंच मी माझा व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.